काँग्रेस महाविकास आघाडीच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांच्या प्रचारार्थ आयोजित कौमी एकता मंच यांनी सोलापूर शहरातील सर्व धर्मातील मान्यवर राजकीय पक्षांची घेतली बैठक. ही बैठक काँग्रेस नेते शौकत पठाण यांच्या इम्पिरियल गार्डन या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. या कार्यक्रमाला काँग्रेस नेते सुशीलकुमार शिंदे, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे नेते आडम मास्तर, महेश कोठे, तौफिक शेख, दत्ता सुरवसे या मोठ्या नेत्यांसह सर्व पक्षीय नेते मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमात उपस्थित सर्वच मान्यवरांना पांढरी टोपी घालून स्वागत करण्यात आले. शौकत पठाण यांनी स्वतः काही जणांच्या डोक्यावर टोपी घातली तर काहींच्या हातात टोपी दिली. ही टोपी घेऊन जेव्हा शौकत पठाण सुशीलकुमार शिंदे यांच्या जवळ गेले तेव्हा शिंदे यांनी टोपी हातात घेत मजेशीर काहीतरी बोलून गेले. त्यावेळी त्यांच्या आजूबाजूला बसलेल्या नेत्यांमध्ये सुद्धा एकच हशा पिकला. जेव्हा या टोप्या नेत्यांनी आपापल्या डोक्यावर घातल्या तेव्हा ते एकमेकांकडे बघून चांगलेच हसत होते. सुशीलकुमार शिंदे यांनी आडम मास्तर यांच्या हातात हात देऊन फोटो सेशनही केले. शौकत पठाण यांच्या टोप्यावरून या कार्यक्रमात अनेक नेत्यांना मात्र चांगल्याच गुदगुल्या झाल्याचे पाहायला मिळाले.